ताप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवशाहीचे गातो गुणगान जी जी, शिवशाहीचे गातो गुणगान जी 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 जी. आधी नमन साधू संताला, हा आधी नमन साधू संताला, रामदासाला, तुकारामाला, एकनाथाला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जी जी, गुरुचरणाला जी जी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप माझा शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली शिवाजीची. आज्ञा होती आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद.
आज.